नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील गुरुवारपेठ भागात असलेल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन प्राध्यापक तथा योग प्रशिक्षक दीपक देवळे तसेच गणित शिक्षिका रामेश्वरी वीर, पालक प्रतिनिधी वसीम खान, MIT school division अंबाजोगाईचे संचालक संगप्पा तलेवाड, मुख्याध्यापक महेश भस्मे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे संगप्पा तलेवाड यांनी अधिक माहिती देत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
सब विद्यार्थी जानते हैं साइंस अपने जीवन में कितने महत्व है. देखिए, एवरीथिंग आपके सामने पेड़ है, पेड़ का ग्रोथ हो रहा है, कैसे हो रहा है आप जानते हैं. उसके लिए पानी देना पड़ता है, मिट्टी डालना पड़ता है. मिट्टी में कुछ प्लांट के लिए जो लगने वाले मिनरल्स है, है ना? या पत्थर पर प्लांट ग्रो हो सकता है? क्यों नहीं है? कौन बोल सकते हैं? बोलो बेटा. Very good, here is a scientist. बोलो बोलो, स्टैंड अप. चलो, dear children, for everything what we see around us, there is a science. So we need to develop scientific temperament, curiosity. Already Devle sir, he has given you knowledge about importance of science.
सर्व विद्यार्थ्यांनी गणित व विज्ञान, भूगोल तथा कला प्रकारामधील अनेक प्रयोग तथा मॉडेल्स आणली होती. अतिशय उत्तम पद्धतीने परीक्षकांसमोर आपल्या प्रयोगाची माहिती सादर केली. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे तथा योग प्रशिक्षक दीपक देवळे यांनीही विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आज न्यू इंग्लिश स्कूलमध्ये जे विज्ञान प्रदर्शन, सायन्स एक्झिबिशन आयोजित केलेलं होतं, त्याची मांडणी, त्यासाचं नियोजन, त्यासाठी असणारं नियोजन हे येथील शाळेचे मुख्याध्यापक श्री बसमे सर आणि विज्ञान शिक्षक यांनी खूप चांगल्या प्रकारे केलेलं होतं. विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न केले जातात या शाळेमध्ये आणि जे विद्यार्थ्यांनी प्रयोग केले होते त्यामध्ये बऱ्याचशा नवीन आयडिया त्यांच्याकडून त्या प्रयोगाद्वारे त्यांच्या डोक्यामध्ये असलेल्या नवीन नवीन आयडिया या दिसून येत होत्या आणि त्यासाठी जो स्टाफ, सायन्स स्टाफ त्यासाठी कार्यरत होता किंवा त्यांना त्या प्रयोग करण्यामध्ये त्यांना जो प्रोत्साहन देत होता त्यासाठी त्यांचं निश्चितच अभिनंदन आहे, कौतुक आहे. त्याच पद्धतीनं शाळेच्या मुख्याध्यापकांनी हे जे सायन्स एक्झिबिशन दरवर्षी भरवतात त्याबद्दल त्यांचंही कौतुक आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होऊ शकतो, सायन्सबद्दल आवड निर्माण होऊ शकते आणि दैनंदिन जीवनामध्ये त्या सायन्सचा जो काही उपयोग आहे किंवा सायन्स आपल्याला कसं उपयोगात आणता येईल, शाळेचे मुख्याध्यापक आणि विज्ञान टीचर या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी मुलांच्या प्रयोगाचे कौतुक केले. त्याचबरोबर त्यांनी आपली वैज्ञानिक विचारधारा सुदृढ करण्यासाठी प्रयत्नशील राहावे असे सांगितले. यावेळी उपस्थित असलेल्या गणित शिक्षिका रामेश्वरी वीर यांनीही विद्यार्थ्यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
न्यू इंग्लिश स्कूल गुरुवारपेठ अंबाजोगाई येथे आयोजित केलेल्या मॅथमॅटिक्स आणि सायन्स एक्झिबिशनमध्ये मुलांनी केलेल्या विविध प्रकल्पाचे खूप छान एक्सपेरिमेंट, त्यांच्यातले जी नॉलेज थिंकिंग आहे, थिंकिंग पॉवर, त्याला त्यांच्या शिक्षकांनी दिलेला प्रतिसाद यामुळे ते प्रदर्शन आणखीनच खुलून दिसत होते. छोट्या छोट्या विद्यार्थ्यांनी देखील नवीन नवीन प्रकल्प करून दाखवले. यासाठी सर्वांनी खूप खूप प्रयत्न केले, त्यासाठी त्यांचे खूप खूप अभिनंदन. मी मुख्याध्यापक बसमे सर यांची अभिनंदन करते की कारण त्यांनी हे एक्झिबिशन शाळेमध्ये आयोजित केले.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अनुजा पवार यांनी मानले, तर मान्यवरांचे स्वागत संदीप केंद्रे, रुपाली बांगर, भाग्यश्री मुंडे, सबा खतीब, सिंधू पनीकर, भारती परदेशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.